तर आता आमची करवंद खाऊन झाले आणि आता आम्ही आमच्या कलमामध्ये कुडाची फुलं असतात ना जी आयुर्वेदिक, ती शोधताय आणि त्याची आम्ही आता भाजी करणार आहे संध्याकाळी. त्यासाठी आता आलोय, आता ती आम्ही खुटतोय. हे बघा केवढी आहेत, मस्त मस्त वास येतो. फुलं फुलं घ्यायची पटापट.
हम्म.
आणि आमच्याकडे पिशवी नाही तर आम्ही एक ऑप्शन शोधला आहे, <laughs> ह्याच्यातच नेते आम्ही. ह्याच्यात आम्ही पिशवी टाकले आमची, एवढा भरून घ्यायची आम्हाला भाजी करायला. पटापट आता फुटतोय. लय आहेत आमच्या कलमातच लय भेटतील, बाहेर तर किती भेटतील औषधी एकदम. आमच्यासोबत पिया मॅडम पण आहे जे आमचा ब्लॉग बनवतात. पिया मॅम, तुमचं मनोगत व्यक्त करा फुलांबद्दल. तुम्ही खाता का नाही भाजी?
नाही खात.
बेस खाशील घरात बनवली तर. एवढी ऍक्टिंग करताना ही पोरगी लय चॅप्टर झाले. कुठून शिकलेस एवढा चॅप्टरपणा?
कुठून नाही.
मुंबईला जाऊन मग आधीच होता गावामध्ये होती तेव्हा.
छे. नाही.
तर ह्या ह्या झाडाची संपले, आता आम्ही पुढच्या झाडावर.
हे बघ वरती आहेत ना.
वरती तुला काढला, मी काढू नाही शकत, हाईट कमी असली म्हणून काय.
मी काय बोलली? वरती आहेत ना अशी बोलली.
ओ मराठी, शुद्ध मराठी, आपली भाषा वापर.
दाखव किती झाली.
ही एवढी जरी भेटली तरी ती खा उकडल्यावर कमी होतात, म्हणजे जास्त घ्यायला लागतात. त्यामुळे पुढच्या स्टॉपवर जातो. हा आमचा कलमच कलम आहे, बघू शकता केवढा जास्त आहे. प्रॉपर आम्ही गावातली मुलगी झालेला हो. आमचा कॅमेरामॅन उपी पिया. तुला फुलं कुठे दिसतात आता? तिकडे नाही आहेत काजूच्या इथं. आपण काजू नाही घेतलो पिया.
हे बघ इकडे आहेत नाही, फुलंच आहेत ना.
कुठे आहेत?
हे काय? नाही.
किलो विक्री आहे तुझे.
नाही चल.
खरीच बोलली. चला पुढच्या स्टॉपवर. कॅमेरामॅन कट, आपण पुढे जाऊन भेटल्यावर भेटू. स्पॉट भेटलाय फुलांचा, आम्ही तिथे जातो. तिथंच आहे, तिथे फुलंच फुलं आहेत पिया.
हम्म ते जास्त आहेत.
पण तिथे खतरा पण आहे एक, बैल बैल सुटला आहे.
बैल आहे.
बघूया आपल्याला काय करतं काय.
त्या बैलाला बोल मी ब्लॉग ब्लॉगर आहे. म्हणजे तुला तुला सोडल तो.
काय पण जोक होता पियाचा. आता पुढे चाललंय अगं दुसरा काय कलमातच भरून जाईल पिया
काय?
झाड.
हे बघ किती भरपूर आहेत.
आबा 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 आला दुश्मन आला.
बाबांना बघून घाबरताय
त्याला मिळतंय का नाही तो?
हे आमचे बाबा.
का? कुठं जाईल बाबांना जाऊन जाऊन? दरवाजा उघडा आहे.
जा साक्षी समोरून त्याला धर.
चल.
तिकडे दाखव बैलाला.
जा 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 जा. हो
तर गाईज, आता इकडची फुलं संपलीत, आम्ही इकडे जातोय पुढे. आम्हाला वाटतं आमच्या कलमातच भेटून जातील ना पिया भाजीपुरती.
हम्म.
आता आपण कॅमेरामॅनची पण मदत घेऊया, कारण की बस झालं एवढं कॅमेरामॅन, तुम्ही पण या तोडायला.
ठीक आहे, चला बाय बाय.
आम्ही दोघी पण एक तर बैलाला त्या घाबरताव आणि बाबा आम्हाला दोघं ते तर मदतीला बोलवते धरायला, तू पलताय म्हणून. चल पिया, चला जाऊया, बघूया काय होत आहे.
चल.
बाबा य- येऊ? पेर लावायचे आहे, पेर पण चालू ठेवू देऊ. बाबा पेर लावतेत आणि मग नंतरला त्याला पकडायचे आहे. पिया, पण आपण काय करणार आहोत? काठी घे इथं, काठी घे. जा लांब. काठी घेतले.
हे आपल्याला उचलून फेकल.
आम्हालाच हे कर, आम्ही नाही काय करू शकत. But we have to do Priya for बाबा.
मी तर काहीच नाही करू शकत.
मलाच भीती वाटते तो आला का. जा, मी नाही घाबरतो, एवढा मारकुटा नाही ग.
कोण मारतं?
हा मारतो जर्सी, हा नाही मारत.
पण मी रस्त्याला हात लावलेला.
पण बाबा कधीपासून जुनं आहेत त्याचं, तरी पण असं करताय. मँगोज देखलो, mangoes, still mangoes are here. पुढं पुढं जात आहे माणसाला बघून. हा बघ, अरे आली रे आम्ही इथपर्यंत तुझ्याजवळ.
आपल्याला नाही घाबरत तो, बाबालाच घाबरतो.
बच्चा पार्टी, बच्चा पार्टी. कालचा भाऊ बुवा बोलत होता, बच्चा पार्टी, बच्चा पार्टी. हा बघ, थोडी मारेल तो आपल्याला पिया.
जा जवळ जा, मग कळेल तुला.
सो नींद आई रे मुझे. फायनली त्याच्या जागेवर आलेला आहे आणि बाबा त्याला आमिष दाखवतात आंब्याचा.
अरे खाल्ले ना आंबे बाबा. तुझं काही गांधीत सगळं.
आंब्याचा आमिष जाऊन पकडलं.
आणि
सुटला कसा बाबा नो?
रस्ती झाली.
बाबा जर्सी सुटला असती तर.
सोडू नको.
तो मलाच वडत घेऊन जाईल आता काय.
नाही.
पिया जी, क्या कर रहे हो आप? शायनिंग मार रहे हो?
सोडू नको, घेऊ नको.
बिलीस तर संपलीस.
मी मारीन.
तर आम्हाला आता इतकी फुलं भेटली आहेत आणि पुढे पण आम्ही अर्ध्या रस्त्यामध्ये घेऊ. तर आम्ही आता चाललोय घरी. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हा रिच्युअल असतो बोलण्याचा. चला मग संपला आता व्हिडिओ. आणि ते सूर्य पण आलाय छान. हा बघा सूर्य मस्त.